गुरुभक्तीचा विजय असो सर्वांसाठी. जय भगवान. तर सद्गुरू वचनामृतामध्ये आज आपण पाहणार आहोत भावेवीण देव आणि गुरुवीण अनुभव कैसा कळे. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की उपासना कशी करावी. श्रोते हो, भक्तीत म्हणजेच उपासनेत जर भाव नसेल तर ती उपासना खरी नव्हे, ती नुसती कवायत ठरेल. म्हणजे अमुक एका वेळेत बसून मला एवढ्या माळा जप करायचा आहे, मग सगळं चित्त त्या नामात नाही तर अकरा, एकवीस, एकशे एक जी काय तुम्ही संख्या ठरवली आहे ते पूर्ण करण्याकडे आपलं लक्ष असणार. झाल्या एकदाच्या अकरा माळा पूर्ण, झाल्या एकदाच्या एकवीस माळा पूर्ण, आपलं सगळं लक्ष त्या माळा पूर्ण करण्याकडेच होतं, आपलं बाबांच्याकडे लक्षच नव्हतं. ही झाली नुसती कवायत. असल्या कवायती उपासनेने काहीच साध्य होणार नाही. संत वाङ्मयात भाव या प्रकाराला फार महत्त्वाचे स्थान आहे. आता संत वाङ्मयात भाव हा शब्द अनेक अर्थाने आलेला असल्यामुळे परमार्थात पडलेल्या लोकांना हा शब्द गोंधळात टाकू शकतो. आता भाव या शब्दाचा संतांनी बऱ्याच प्रकारे उपयोग केलेला आहे बरं का. भाव धरारे आपलासा देव करारे किंवा भाव बळे आकडे एरवी ना कळे, ही जी संतांची वचनं आहेत ती भावाचे महत्त्व सांगणारी आहेत. आता हे झालं संतांचं, पण नेमकं भाव म्हणजे काय तर थोडक्यात भाव म्हणजे संबंध. देव आणि साधक, सद्गुरू आणि उपासक यांच्यातील संबंध. हा संबंध जर नीट समजला नाही, उमजला नाही तर काय होईल? तर अहंकाराचा संबंध साधकाच्या मानेवर बसून त्याला गोत्यात आणल्याशिवाय राहणार नाही. मी बाबांची भक्त आहे, मी रोज उपासना करते, रोज अमुक संख्या एवढा बाबांचा जप करते, पण जप करताना माझं शरीर बाबांच्या प्रतिमेसमोर असतं, हातात जपाची माळसुद्धा असते, तोंड ओम गुरुदेव नमः शिवाय म्हणून ओरडत असतं आणि मन नावाची मोगराबाई पायात चाळ बांधून गावभर फिरत असते. हं? मनच जागेवर नसल्याने सेवा उपासना करताना देव आणि आपल्यामध्ये काहीच संबंध जोडलाच जात नाही.
त्यामुळे जो भाव असायला पाहिजे तो जर नसेल तर तथाकथित भक्ती म्हणजे केवळ कर्मकांड किंवा कवायत ठरेल. मग भाव कसा धरायचा? तर हे केवळ आणि केवळ सद्गुरूच तुम्हाला शिकवू शकतात. किंबहुना भाव कसा धरायचा हं व देवाचा साक्षात्कार कसा करून घ्यायचा हे शिकवतात तेच खरे सद्गुरू. भावेवीण देव न कळे निसंदेह, गुरुवीण अनुभव कैसा कळे. बघा, भावावीण देव कळूच शकत नाही, यात शंकाच नाही. पण हा प्रत्यक्ष अनुभव तुम्हाला गुरुशिवाय कोणी देऊ श देऊच शकत नाही, हे पण तितकंच खरं आहे. हा भाव निर्माण होण्यासाठी आपले सद्गुरू आणि आपल्यामध्ये छान असं बॉन्डिंग होण्यासाठी काय केलं पाहिजे? कैसे नि दैवत प्रसन्न त्वरित, उगा राहे निवांत क्षण शिवाया. माऊली काय सांगतात आपल्याला? त्या भगवंताला प्रसन्न करण्यासाठी काय केलं पाहिजे? तर व्यर्थ क्षीण न करता प्रथम शांत आणि निवांत होऊन अखंड नामजप करायचा आहे. फक्त देवासमोर बसूनच माळ हातात घेऊनच करेन असं नाही, तर चालता बोलता फिरता आपलं काम करता करता आपलं मन काय केलं पाहिजे? त्या नामामध्ये आपण गुंतवलं पाहिजे. यालाच अखंड नामजप करणे असं म्हणतात. विठू आणि देवकी काबाड कष्ट करत होते, पण त्यांचं चित्त जे होतं ते जनार्दनाच्या ठाई आणि मुखी जनार्दनाचं नाम, यामुळं शरीर रूपाने ते कामामध्ये गुंतलेले होते. पण त्या दोघांचं मन जे होतं ते जनार्दनाच्या ठाई एकरूप झाल्यानं त्या जनार्दन आणि विठू देवकीमध्ये एक संबंध निर्माण झाला होता. आमची आमची चिंता आम्हीच काय करावी हो, तो जनार्दन सर्व जाणतो, त्याला आमची सर्व काळजी. हा संबंध तुमची उपासना सफल करतो. आणि हाच त्यांचा भाव पाहून तो जनार्दन त्यांना प्रसन्न झाला आणि कचरनाथ रूपाने भोयगावी त्यांच्या पोटी अवतरित झाला. तर असा हा दयाळू जनार्दन, असा हा सद्गुरुराया. तर असा हा सद्गुरू आपल्याला देव कसा कळवून देतात किंवा शिष्याचा सद्गुरूंप्रती भाव कसा असावा हे तुम्हाला अधिक लक्षात यावं ये यासाठी आपण काय करणार आहोत, तर याविषयीची समर्थ आणि कल्याण या गुरु शिष्यांची सुंदर कथा आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत.
पहाटेच्या पवित्र वातावरणात कल्याणाची काकड आरती संपत आलेली होती. समर्थांनाही आता जाग आली होती. कल्याणचा खणखणीत आवाज त्यांच्या कानावर येत होता. आमुचे कुळी हनुमंत हनुमंत, आमुचे कुलदैवत, तयाविण अमुचा परमार्थ सिद्धी ते न पावे. समर्थ उठून बसतात. क्षणभर डोळे मिटून रामाचं आणि हनुमंताचं स्मरण करतात. सज्जनगड कडाक्याच्या थंडीमुळे धुक्यात लपेटून गेलेला होता. बाहेर राम मंदिरात समईच्या प्रकाशात रामाची मूर्ती अगदी उजळून निघालेली होती. दातखिळी बसेल अशी थंडी, पण कल्याण मात्र तशा थंडीतही पहाटे तीनला उठून गार पाण्याने आंघोळ करून रामाच्या पूजेत रमलेला असतो. समर्थ कुटीबाहेर येतात. कल्याणाकडे अगदी कौतुकाने पाहतात. कल्याण सोडला तर बाकी गडाला अजून जाग आलेली नव्हती. रातकिडे अजूनही ओरडत होते. गार असा सुसाट वारा वेगाने गडाभोवती प्रदक्षिणा घालत होता. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. समर्थ बाहेरूनच रामरायाला हात जोडतात. कल्याणाचं लक्ष जातं. तो लगबगीने धावत येतो, नमस्कार करतो. महाराज, कशाला या थंडीत बाहेर पडलात? काल प्रचंड ज्वर चढलेला होता तुम्हाला. तुम्ही आतच विश्रांती घ्या. मी पाणी गरम करायला ठेवून आंघोळीची व्यवस्था करतो. समर्थ हसतात. अरे, या देहाची काळजी मी कशाला करू? तो रामराया आहे ना. ते काही नाही, आज तुम्ही विश्राम केलाच पाहिजे. कल्याणही मागे हटणारा नव्हता. समर्थ परत मनमोकळेपणाने हसतात, पण त्यांना खोकल्याची प्रचंड उबळ येते. थांबता थांबत नाही. कल्याण घाबरतो. त्यांना पाणी प्यायला देतो आणि आतमध्ये परत झोपवतो. अंगावर भगवी शाल पांघरतो आणि बाहेर येतो. हळूहळू गडावरचे इतर शिष्यही आता जागे व्हायला लागले. दसऱ्याचा मोठा उत्सव गडावर होणार होता. शिवा शिवाय राजेही नव्या मोहिमेवर निघण्याआधी दसऱ्याच्या मुहूर्तावर गडावर येणार अशी माहिती मिळालेली होती. आपोआप एक वेगळाच उत्साह गडावर संचारलेला होता. गडाची डागडुजी, साफसफाई, धर्मशाळेची व्यवस्था, मंडपाची उभारणी, धान्य कोठाराची देखभाल, येणाऱ्या जाणाऱ्या भक्तांची व्यवस्था, एक ना अनंत कामे. सर्व शिष्य मनापासून कामाला लागलेले असतात. तरी बाहेर गावावरून उत्सवापुरत्या येणाऱ्या काही हंगामी शिष्यामध्ये कल्याण मात्र समर्थांचा फार लाडका ही भावना मात्र कुठेतरी बोचायचीच.
शिष्यांच्या तर नाना तरा, कोणी किती साधना केली यावरून पैजा. एक म्हणायचा, मी दासबोधाची शंभर पारायणे केली. तर दुसरा म्हणायचा, हा हा म्हणता माझी पाचशे पारायणे या दासनवमीला पूर्ण होतील बरं का. तिसरा पण त्यात सामील व्हायचा आणि गंभीर चेहरा करून आकाशाकडे लांब नजर लावून म्हणायचा, रामरायाने या देहाकडून पाच कोटी रामनाम पूर्ण करून घेतलं आहे बरं का. मग इतर साधक यांच्याकडे आदराने वगैरे बघायला लागायचे. हळूच विषय मग कल्याणकडे घसरायचा. एक म्हणायचा, महाराज दयाळू आहेत, विद्याभ्यासात अजिबात गती नसल्याने त्या कल्याणला आश्रय दिला आहे. श्रीराम श्रीराम. दुसरे वयस्कर गृहस्थ म्हणायचे, शिसवी खांबासारखा सणसणीत वाढला आहे नुसता, पुख्खे झोडतो चार वेळेला. कधी जप करणे म्हणून नाही की कधी दासबोधाचे वाचन म्हणून नाही, कधी ध्यान म्हणून नाही, तर कधी आपल्याबरोबर चर्चेत भाग घेणे नाही. अहो आपलं तर सोडा, समर्थांचे प्रवचन सुरू असताना हा खुशाल गडावरची इतर कामं करत बसतो. किती अपमान तो गुरूंचा. अशा आणि अनेक चर्चा तिथे चालायच्या. पण कल्याण समोर आला रे आला की सर्वांची बोलती बंद. त्याला सर्व काही कळायचे आणि समर्थांना सुद्धा. दोघांनाही फक्त मौज वाटायची. कल्याणच्या अंतरंगात वाहणारा रामनामाचा धबधबा समर्थांना जाणवायचा. त्याच्या हृदयात फुललेल्या हनुमंत नामाच्या सुगंधाचा दरवळ समर्थांपर्यंत पोहोचायचा. ज्याने समर्थांसमोर बसून त्यांच्या मुखातून निघणारा दासबोधरूपी खजिना आपल्या अप्रतिम हस्ताक्षराने कायमचा बंदिस्त केला, ज्याने तो लिहिता लिहिताच पाठ आणि आत्मसात सुद्धा करून टाकला, जो त्यातली एकूण एक ओळ प्रत्यक्ष जगत होता, त्याला अजून पारायण करायची गरजच काय हो? ज्याच्या श्वासाश्वासातून रामनाम बाहेर पडतंय तो किती जप मोजून ठेवणार? असो, पण सामान्य माणसांना या गुरु शिष्यांचं नातं कधी कळलंच नाही. समर्थांना कालपासून कल्याणची वेगळीच काळजी लागून राहिली होती. काल प्रत्यक्ष मारुतीरायाने समर्थांना दर्शन देऊन सांगितलं की कल्याणची भक्ती पूर्ण पावली आहे, त्याची परीक्षा घ्यायला हवी. आता शिष्यापेक्षा गुरुलाच शिष्याची जास्त काळजी. लहान मुलाला माहीत नसतं तो आपल्या आईने काय शिकवलंय तेच जाऊन परीक्षेत लिहून येतो. पण आईला केवढी चिंता, निकाल मिळेपर्यंत तिला काही चैन पडत नाही. तसंच होतं इकडे. समर्थांना कल्याणवर पूर्ण विश्वास होता आणि कल्याण तो या सगळ्यांपासून अलिप्त होता. समर्थ हनुमंत आणि राम, बस विषय संपला. त्याला वेगळं जगच नव्हतं. दररोज सूर्यनमस्कार घालून कमावलेली प्रचंड शक्ती आणि सद्गुरूंचं पाठबळ यामुळे कामाचा झपाटा एवढा की चार जणांची कामं तो एकटाच उरकायचा. समर्थांना कफाचा विकार जडल्याने त्यांना गडावरच्या विहिरीचं साठवलेलं पाणी काही चालायचं नाही, म्हणून कल्याण दर दिवशी पहाटे दोन मोठे पितळी हंडे घेऊन खाली उरमोडी नदीवर जायचा. नदी काय जवळ नव्हती, जवळपास जाऊन येऊन दोन अडीच तासांचं अंतर होतं. कल्याण ते काम आनंदाने करायचा. तर सांगायची गोष्ट अशी की आजचा दिवस कल्याणासाठी महत्त्वाचा होता. सकाळी सातच्या सुमारास सूर्योदयाच्या वेळी एक वृद्ध गडावर येतो. सहा फुटाच्याही वर उंची, धारदार नाक, भेदक डोळे, संपूर्ण पांढरे केस आणि अति तेजस्वी चेहरा. आल्या आल्या सरळ हा राम मंदिरात जाऊन ठाण मांडतो. समर्थ कुटीतूनच नमस्कार करतात. इतर भक्तही क्षणभर त्या वृद्ध व्यक्तीकडे बघतात आणि आपापल्या कामाला लागतात. नऊच्या सुमारास न्याहारीसाठी सगळ्यांना बोलावलं जातं. समर्थ कल्याणला सांगतात, अरे कल्याणा, देवळात ते पाहुणे आलेले दिसतायत, त्यांनाही बोलाव बरं का. कल्याण देवळात येतो. वृद्धाला नमस्कार करतो आणि म्हणतो, महाराज, न्याहारी तयार आहे, आपण खाऊन घेता का? वृद्ध डोळे न उघडता उत्तर देतो, मी फक्त पाणी घेतो, मला दोन मोठे हंडे भरून पाणी आण. आणि हो, मला हे विहिरीचं पाणी चालत नाही, मी फक्त नदीचंच पाणी घेतो. कल्याण विचारात पडतो. ते बघून वृद्ध खेकसतो, पाणी नसेल तर नको, मी राहीन उपाशी. झटकन कल्याण उत्तरतो, नाही महाराज, मी आलोच. सकाळी भरून आणलेल्या हंड्यातले दोन तीन तांबे तो समर्थांच्या कुटीत ठेवतो. समर्थ ध्यानस्थ झालेले असतात. उरलेलं पाणी त्या वृद्धाला देतो. वृद्ध एका घोटातच ते पाणी संपवून टाकतो आणि म्हणतो, मला थोड्या वेळाने अजून लागेल. कल्याण म्हणतो, काळजी नसावी, मी आणतो भरून. समर्थांना पण अजून पाणी लागेल म्हणून हा तसंच तडक न्याहारी न करता गड उतरायला लागतो. मुखात राम नाम सुरूच असतं. नदीवर हंडे भरतो आणि नेहमीपेक्षा वेगाने जवळजवळ धावतच हा परत गडावर येतो. तेव्हा जवळपास अकरा वाजलेले असतात. वृद्ध ते पाणी तात्काळ संपवतो. आता गडावरचे सगळेच चाट पडतात. हे प्रकरण काहीतरी वेगळंच आहे हे सर्वांना आता जाणवायला लागलं होतं. अर्ध्या तासाने परत वृद्धाची हाक, तहान लागली आहे, पाणी आहे का? आता कल्याण यायचा आत गडावरचे दोन तीन सेवेकरी धावतात. महाराज, आम्ही व्यवस्था करतो पाण्याची.
तर वृद्ध त्यांच्याच अंगावर खेकसतो. तुला सांगितलंय का? हा आहे ना? कल्याणकडे बघून ते म्हणतात, एवढा खाऊन माजलाय, काय झालं याला? आणि तुला जमत नसेल तर सांग, मी जातो. हे ऐकून कल्याण गडबडतोच. वृद्ध जर रागावून गेला तर समर्थांना काय बरं वाटेल? शिवाय आलेले भक्त हा परमेश्वराचाच अंश, आणि परमेश्वरच जर रागावून गेला तर कसं होईल? तो हात जोडतो. महाराज, तुम्ही शांत व्हा, मी लगेचच निघतो, तुम्ही चिंता करू नका. बिचारा परत दोन हंडे घेऊन गड उतरायला लागतो. ते दोन प्रचंड पितळी हंडे पाण्याने भरून वर आणता आणता कल्याणाला आता धाप लागायला लागते. अंगावरच्या शिरा तटतटून फुगायला लागतात. सर्वांग सर्वांग घामाने भिजून जातं. पण आलेला प्रत्येक भक्त हा परमेश्वरच ही भावना मनात समर्थांमुळे एवढी रुजलेली असते की जे करतोय ते रामरायासाठीच, बास. मनात दुसरा विचारच नाही, विकल्पच नाही. हा गडावर कसाबसा येतो. जेवणाची वेळ कधीच उलटून गेलेली असते. कल्याणाला टोचून बोलणारे सुद्धा आता हळहळत असतात. कितीही असूया असली तरी प्रत्येकाचा तो लाडकाच असतो. वृद्ध मात्र देवळात तसाच मांडी घालून आणि डोळे मिटून बसलेला असतो. गडावरील बायका मात्र त्यांच्या लाडक्या कल्याणाला उपाशी बघून वैतागलेल्या असतात. आल्या आल्या त्या ह्याला हाक मारून जेवायलाच बसवतात. तीन वाजून गेलेले असतात. हा अन्नाला नमस्कार करतो, रामाचं नाव घेतो आणि पहिलाच घास तोंडात टाकणार तेवढ्यात जोरदार हाक कानावर ऐकू येते, पाणी. कल्याण हसतो, भरल्या ताटाला नमस्कार करतो आणि उठतो. समर्थांसाठी आणलेलं पाणी तो वृद्धासमोर ठेवतो आणि म्हणतो, महाराज, मी येईपर्यंत हे सेवन करावं, मी आलोच. आता दोनच्या जागी कल्याण तीन हंडे घेऊन पाणी आणायला निघाला. कल्याणाची आकृती आता दूरदूर जात दिसेनाशी होते. भक्त चुळबुळायला लागतात. समर्थांना सांगायला जावं तर ते सकाळपासून ध्यानात, कुटीचं दार बंद, करायचं काय? कल्याण परत खाली येतो. आता वेग फारच मंदावलेला असतो. पण यावेळी त्याला लवकरात लवकर वर पोहोचायचं असतं, कारण समर्थांसाठीचं पाणीसुद्धा त्याने त्या वृद्धाला दिलेलं होतं. आता आपल्या गुरूंना तहान लागली तर डोक्यावरच्या हंड्याच्या ओझ्यापेक्षा हे ओझं मोठं असतं. काही काहीही करून समर्थांचं ध्यान संपायच्या आत गड गाठायला हवा. माझी गुरुमाऊली तहानलेली राहता कामा नये. किती ते गुरुप्रेम, धन्य ते समर्थ आणि धन्य तो कल्याण. डोक्यावर एक.
डोक्यावर एक आणि दोन हातात दोन असे हंडे घेऊन कल्याण एक एक पाऊल निश्चयाने टाकायला लागतो. दिवसभराचा उपाशी असा तो धपापत्या छातीने त्याही परिस्थितीत शक्य तेवढ्या वेगाने वर येतो. पण वेळ तर लागतोच, कारण उन्हं कललेली असतात, बेशुद्ध पडायची वेळ आलेली असते, हृदय प्रचंड वेगाने धडधडत असतं, पावलं लटपटत असतात. वृद्ध आल्या आल्या सर्व पाणी पिऊन ढेकर देतो. संध्याकाळच्या आरतीची वेळ झालेली असते. सर्वजण मंदिरात जमतात, पण आज मात्र कोणीही कोणाशी बोलत नसतं. सर्वांचं लक्ष मात्र त्या वृद्धावर खिळलेलं असतं. तेवढ्यात वृद्ध कल्याणाला बोलावून सांगतो, माझा आज रात्रीचा मुक्कामही इथेच आहे बाळा, तेवढी पाण्याची सोय करून ठेव म्हणजे झाले. कल्याण हात जोडतो आणि पुन्हा उठतो. दोघं तिघं पुढे सरसावतात, पण हा नजरेनेच त्यांना थांबायला सांगतो. गड उतरायला सुरुवात होते आणि काय आश्चर्य, शरीर पिसागत हलकं होऊन प्रचंड वेग पकडतं. कल्याणाला काही कळायच्या आत उरमोडी नदीचं पात्र दिसायला लागतं. हा घाबरतो, मागे वळून बघतो तर तोच वृद्ध समोर उभा असतो. कल्याण विचारतो, आपण खाली कधी उतरलात? माझ्या हातून काही चूक घडली का? वृद्ध हसतो आणि कल्याणाच्या डोक्यावर हात ठेवतो. क्षणार्धात समोर साक्षात हनुमंत प्रकट होतात. अणुपासोनी ब्रह्मांडा एवढा होत जातसे. त्या हनुमंतांचं प्रचंड रूप बघून कल्याणाच्या डोळ्यातून अश्रू व्हायला लागतात. तो मारुतीरायाच्या पायावर लोटांगण घालतो. हनुमंत म्हणतात, बाळा, तुझ्या भक्तीने आणि सद्गुरू प्रेमाने मी प्रसन्न झालो. अशीच सद्गुरूंची सेवा करत राहा. आज तू पूर्ण झालास. काही कळायच्या आत तेजाचा एक प्रचंड लोळ आकाशात विलीन होतो. कल्याण डोळे उघडतो, बघतो तर काय, समोर गडाचे दरवाजे दिसत असतात. आरती सुरू झालेली असते. हा धावतच आत शिरतो. कुटीत पाहतो तर समर्थ तिथे नसतात, देवळातही ते नसतात. हा तसाच धावत मागच्या पठारावर जातो. लांबवर धाब्याच्या मारुती शेजारी एका रुंद दगडावर समर्थ बसलेले असतात. समोरच सूर्य मावळतीला आलेला असतो. सारं आकाश लाले लाल झालेलं असतं. उरमोडीचं खोरं केशरी रंगाने चमचमत असतं. समर्थांच्या डोळ्यात पाणी दाटलेलं होतं. कल्याण त्यांना लोटांगण घालतो. डोळ्यातून आनंदाश्रू वाहत असतात. काहीच न बोलता एकमेकांना सर्वच समजलेलं असतं.
समर्थ कल्याणाच्या डोक्यावरून हात फिरवतात आणि त्यांच्या खणखणीत आवाजात मनाच्या श्लोकामध्ये अजून एका पुष्पाची भर पडते. नसे गर्व अंगी सदा वीतरागी, क्षमा शांती भोगी दया दक्ष योगी, नसे लोभना क्षोभना दैन्यवाणा, इही लक्षणी जाणीजे योग राणा. श्रोते हो, ही कथा सांगण्याचं तात्पर्य एवढंच की कल्याणमध्ये कल्याणामध्ये सद्गुरूंप्रती असलेला भाव, माझ्या सद्गुरूंना तहान लागली तर ते ओझं या पाण्याच्या हंड्याच्या ओझ्यापेक्षाही मोठं आहे. किंवा अतिथी हा परमेश्वराचंच रूप, रामरायाचंच रूप, हा सद्गुरूंनी रुजवलेला भाव आणि त्या भावाला अनुसरून अतिथीची सेवा आणि या भावाने केलेली सेवा, यातून झालेलं हनुमंताचं दर्शन, तर हाच भाव आपण आपल्या सद्गुरू कचरनाथांविषयी ठेवायचा आहे. मग बघा, बाबा तुम्हाला परमार्थाच्या अतिउच्च स्थानापर्यंत अगदी अलगद कसे पोहोचवतात. आणि याच अनुभवासाठी कल्याणासारखी दास्यभक्ती आपण अंगीकारायची आहे. गुरुभक्तीचा विजय असो सर्वांसाठी. जय भगवान.